मित्रांनो नमस्कार. आपलं बाळराजे शेवगा उद्योग या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्व मित्रांच्या मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्याला आपण 30 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे येत्या रविवारी आपण आपल्या बागेमध्ये मित्रांनो एक दिवसीय प्रशिक्षण शिबीर ठेवलेलं आहे. या शिबिरामध्ये मित्रांनो काय होणार आहे की ज्या शेतकऱ्यांना शेवग्यामध्ये लागवडीसाठी वाण कोणतं योग्य निवडणं गरजेचं आहे किंवा लागवडचं अंतर किती असावा, शेंडा छाटणी केव्हा करावा, पंजा छाटणी केव्हा करावा, कोणत्या रोगाच्या वेळेस कोणते औषध मारणं गरजेचं आहे किंवा कोणत्या वेळे लागवड केल्यानंतर किंवा केव्हा छाटल्यानंतर मित्रांनो चांगल्या 100 ते 200 रुपये 300 रुपयाच्या किलोमध्ये मित्रांनो आपल्याला शेवगा जाईल. यासाठी मित्रांनो मी काय केलेलं आहे ते पहा, 2018 सालापासून शेवगा शेती करत आहे आणि मी 2-3 कार्यक्रम घेतलेला आहे. फार असे आठवड्याला म्हणा किंवा 2-2 महिन्याला मी काय कार्यक्रम घेत नाही, पण सध्याला ह्या वर्षी मित्रांनो पाऊस पण थोडा आपल्याला उशिरा झाला, त्यामुळं बऱ्याच जणांच्या प्लॉट पण मित्रांनो असे डिस्टर्ब झालेले आहेत. तर बऱ्याच जणांचे फोन येतात की एक दिवशी आम्ही रविवारी येतो, आम्ही सोमवारी येऊ की आम्ही मंगळवारी येऊ. त्यासाठी काय केलेलं आहे मित्रांनो, जो खाली नंबर दिला ना मित्रांनो, या नंबरवरती फोन करा आणि तुमचं नाव मित्रांनो रजिस्ट्रेशन करून घ्या. नाम मात्र मित्रांनो आपण प्रवेश फी ठेवलेली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला जेवण पण भेटणार आहे, नाश्ता पण भेटणार आहे. आणि माझ्या बागेमध्ये मित्रांनो आपण जे फिरून पाहता याच्यामध्ये तुम्हाला 9 एकरचं बाग पण मित्रांनो पाहता येणार आहे. शक्यतो काय होतं की बरेच दूरवरून लोक येतात, मग त्यांचं येण्या जाण्यासाठी त्यांची अडचण असेल किंवा त्यांना पहिल्या दिवशी कुठं राहायचं मित्रांनो समजत नसते, म्हणून फोन जर केला आम्ही आमच्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करून घेऊ. आपल्या प्लॉटची संपूर्ण तुम्हाला माहिती पण भेटेल, शेवग्याची तुम्हाला छाटणी पण भेटेल आणि आपण कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम कशा प्रकारे करत आहे. 50 रुपयाचा मी बाजार देऊन मित्रांनो माल विकत घेणार आहे किंवा पाला असेल तुमचा 100 रुपयाने घेणार आहे, तो दुसऱ्या देशामध्ये मित्रांनो कसा पाठवणार आहे मी आता हे मी तुम्हाला कार्यशाळेमध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे. कोणत्याही मित्राला मी आपले कंपल्शन असं नसणार आहे की तुम्ही यावाच म्हणून. ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे शेवगा शेती करायची, त्या शेवगा शेतीमध्ये मित्रांनो तुम्हाला आंतरपीक पण घ्यायचं आहे आणि शेवगा पण घ्यायचा आहे. शेवगा कधी छाटल्यानंतर चांगला उत्पन्न भेटेल किंवा शेवग्यामध्ये अंतर असेल, तुमच्या बाजारपेठ असतील, पॅकिंग असेल आणि विविध इत्यादीचे प्रश्न असतील मित्रांनो, याच्यामध्ये काही जाणकार पण येणार आहेत की ते आपल्या अगोदरपासून पण शेवगा शेती करत आहेत, त्यांचं पण आपलं मार्गदर्शन भेटणार आहे आणि काही व्यापारी पण येणार आहेत आणि काही एक्सपोर्टर पण येणार आहेत, जेणेकरून आपण माल हा कुठं द्यायचा हा बऱ्याच जणांचा प्रश्न मित्रांनो त्या ठिकाणी हा म्हणजे मिटणार आहे. तर असं मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना या संधीचा फायदा दिलेला घ्यायचा आहे त्यांनी या नंबरवरती फोन करा आणि एक दिवसीय शेवगा प्रशिक्षण कार्यशाळेचा मित्रांनो नक्कीच तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद.